आम्ही मुंबईला जाण्यास सज्ज आहोत, मनोज जरांगे पाटील. राजमाता जिजाऊ यांच्या दर्शनासाठी सिंदखेडला जाणार आहोत. 15 तारीखला पूर्ण नियोजन जाहीर करणार आहे. मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळं होत आहे, त्यामुळे किती दिवस वेळ द्यायचा, त्यामुळे आता आम्हाला कामाला आम्ही लागलो आहोत. सरकार म्हणते आहे की मुंबईला जाण्याची वेळ येणार नाही, पण आम्हाला वाटतंय की आता मुंबईला जाण्याची वेळ आली आहे. आम्ही मुंबईला जाण्यास सज्ज असल्याचं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे.
मुंबईमध्ये कलम 144 लावली आहे, ड्रोनला परवानगी बंद केलेली आहे.
ड्रोनची नाही आवश्यकता, परंतु 144 त्यांनी 18 तारखेपर्यंत लावलेली होती. आता माहिती नाही मला, परंतु आता आमचा नाविलाज, आम्ही जाणार आहेत. आम्ही 18 तारखेपर्यंत त्यांनी 144 लागू केला होता म्हणून आम्ही 20 तारीख धरली होती. तुम्ही पुढं पुढं लांबीत राहणार तर आमच्या न्यायापासून आम्ही हटणार नाही. 20 हो नाही ते ठीक आहे, त्यांचं असू शकतं, परंतु आम्ही त्यांच्या 144चा आणि सरकारचा सन्मान केला होता की आपण 18ला न जाता 20ला जाऊ, परंतु आमचा नाविलाज आहे, आम्हाला जावं लागणार आहे 20ला.
26 जानेवारी त्यांनी कारण दाखवलेलं आहे.
मराठ्यांना सरसकट आरक्षण हे प्रश्नचिन्हच आहे, नरेंद्र पाटलांनी म्हटलं.
नाही मिळालं आहे, प्रश्नचिन्ह फिरण्याचा काय संबंध, मिळालं. 54 लाख नोंदी सापडल्यात, परिवारांना मिळायला लागलं. 2-2.5 करोड मराठ्यांना आताच मिळाले, थोडं राहिलं आता मिळालं.
छत्रपती संभाजीराजेंनी काल स्वराज्य पक्षाची स्थापना करायचे जाहीर केलेलं आहे, एका वृत्तवाहिनीशी बोलताना बोलले.
नाही आता ते
तर त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं तर तुम्ही सुद्धा निवडणुकीत उतरणार का?
नाही, नाही, राजकारण माझा विषयच नाही आहे. मी सामाजिक काम करतोय, समाजासाठी काम करतो, करत राहणार.
जालन्यात कुणबी सेनेने काल आरोप लावला होता राजेश टोपेंवरती, आमच्यावर अन्याय होतोय आणि राजेश टोपेंमुळे आमच्यावर जास्त अन्याय होतोय आणि या सर्व दंगलीसाठी राजेश टोपेंवर त्यांनी आरोप केले होते.
मग आता त्याचं उत्तर ते देतील ना, मी कसं देणार त्याचं उत्तर?
ते अंतरवाली सराटीचे जे आंदोलन झालं ते प्री प्लॅन होतं असं त्यांचा आरोप आहे.
प्री प्लॅन होतं आणि त्याला
आंदोलन तुम्हाला सांगतो, कोणाचे विचार घेऊन जर आंदोलन केलं तर इतक्या 5-5 महिने टिकत नसतं.
जरांगे साहेबांना याची माहिती होती असं.
कारण वेळोवेळी त्याला विचारायचं, त्याला सांगायचं, शब्द विचारायचे, इथं तुम्हाला भिडायचं, कोणाला विचारून बोलायचं म्हणलं इथं सोपं नाही. इथं चांगल्या चांगल्याच बत्ती गुल होती.
20 तारखेला आमरण उपोषण आहे तुमचं मुंबईला आणि व्यवस्थेसंदर्भात सरकारसोबत काही चर्चा वगैरे काही?
नाही नाही नाही, आम्ही आता ते करायचे नाही त्यांचं, पण आम्ही तयारीने चालू व्यवस्था करून सगळे. तेवढा एकच प्रॉब्लेम आहे आमचा फक्त, आता तेवढा त्यांनी केला तर बरं आहे.
काय निरोप आलाय का? काय निरोप आलाय का?
नाही नाही नाही, काय नाही निरोप.
Bureau report, SBN Marathi, Jalna.